ज्याचं काम झाले त्याला चिरा पडल्या त्या, भेगा पडल्या त्या. अरे बाबा, तो ठेकेदार होता का गौंडी होता, तो आमदार आहे. तुझ्या आजाने केलं नाही, ते बिचाऱ्यानं राबवून जतून कसं तर केलं या. त्याला बी नावं ठेवायची, स्वतःच्यानं काय द्यायची दानत नाही, ज्यानं दिलंय त्याला नावं ठेवायचं. हे काय राजकारण मला काय पटी नाही. आज पण मार्केट कमिटीतल्या काय व्यापाऱ्यांना, गाळाधारकांना दमदाटीची भाषा चालू आहे. जर ह्याचं काम केलं तर असं करीन, त्याचं काम केलं तर तसं करीन. तुषार इंगळेसारख्या कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला उचलून न्यायला लावलं, दिवसभर बसवून ठेवलं. आज काय उमेदवाराला, नगरसेवकाला न्यायला लावलं. देवेंद्र फडणवीस येणार आहे म्हणून ह्यांना न्यायला लावले. बरं, काल नेलं असतं गोड वाटलं असतं, परवा नेलं असतं गोड वाटलं असतं. काय ह्यांनी बॉम्ब ब्लास्ट केल्या तर काय आतंकवादी येते नाही? तू किती वकिलाला, इंजिनियरला, डॉक्टरला उमेदवाऱ्या दिल्या त्या? आ आई कुठलं राजकारण काढले? सांगोला दादागिरीची भाषा कधीच इथं चालणार नाही. इथं घराघरी दादा आहे, तालुक्यात दादा आहे, सगळं दादा जायचं. पालकमंत्री येतोय, आता काय बोलतोय कळत बी नाही, तोंडात सुपारी असलेली. मुस्लिम समाज सातत्यानं आमच्याच बरोबरीनं राहणार. मग ही धमकी देतोय का प्रेमातनं राहणार म्हणतोय मला माहित नाही. भाजप सोबत कशासाठी मुस्लिम समाजानं राहायचं आहे? पूर्ण देशात दलित आणि मुस्लिमाचा भोगा केलाय तुम्ही, कुठंच काय ठेवलं नाही. मशिदी पाडायला लागलाय, मदरसे पाडायला लागलाय, बोंग काढायला लागलाय, तुम्हाला त्यांच्या नमाज पडण्याची अडचण आहे. अरे ज्याचं त्याचं धार्मिक हे आहे, आस्था आहे, ज्याच्या त्याच्या ह्यानं चाललंय. अठरा पगड जातीला सर्व समाजाला घेऊन बरोबर राजकारण करणारा खरा नेता असतो. आनंदाभाऊ मानेचं मी काय सांगायची गरज नाही. आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष झाला म्हणजे आपण सगळी नगराध्यक्ष झालोय. आनंदाभाऊ माने हे नावाला नगराध्यक्ष आहे. सगळा अधिकार जनतेला इथं, तुम्हाला इथं, मला इथं. ज्या ज्या अर्ध्या रात्री हक्कानं आपण काम सांगू शकतो, माझं ही राहिले, माझं ती राहिले. कार्यकिर्दी ज्या वेळेला आनंदभाऊ माने नगराध्यक्ष होते, काय मला सांगा, भ्रष्ट कारभार केलाय, कशात पैसे खाल्लेत, कशात टक्केवारी घेतली. आला का शिवाजी चौकात आज मुख्यमंत्र्याची सभा, गोपीचंद पडळकरला बोलवलाय, सुधाकर पण परिचारक आले, ते आवताडे आले. अरे काय भानगड आहे? सांगोल्याची नगरपालिका आहे, तुम्ही सगळी बाकीचीच गोळा केले ते. काय तुमच्या मागे तिथं मतदार होता, कार्यकर्ता होता. भाजपचा टोटल सांगोला तालुक्यात आणि शहरात सात कार्यकर्ता असतील.
काय यांचा मतदार नाही, यांचं कार्य नाही, काय नाही, नुसता दिवस रात खरेदी क्रिया व्यवहार चालू आहे. तू माझ्या घरी, तू माझ्या घरी नाही आला कारखान्याचं उघडं करतो, त्याचं पितळ काढतो, त्याचं असं करतो, तुझा भ्रष्टाचार करतो, तुला आत बसवतो. दमदाटीचं राजकारण नुसतं चालू आहे. शहाजी बापू पाटील किती जरी लांडगं एकत्र झालं तर वाघाची शिकार ही करू शकत नाही ते. हे बघा, भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. ही निवडणूक ही नगरपालिका त्यांच्या हातातनं गेलेली आहे. फक्त ते जाऊन बी नाही, ते आम्हीच विजयी होणार आहे. आईचा दाना म्हणलं काय ते आता आता म्हणलं एक मतदार यांचं नाव घेणार, कुठला सांगोला शहरातला माणूस नाव घेणार, म्हणजे हे जे काय बोलते ते सगळं मशनीच्या जीवावर चालू आहे बघा. अहो मतदार तुमचं नाव घेणार, मतदार तुमच्याला मतदान करतो म्हणे नाही, मतदार तुमच्या महागाई म्हणे नाही, तरी कमळच फुलणार आणि सगळं कमळच येणार आहे. आईला काय अवघडच झाले. मग ते मशनी बहुतेक दिवस रात्री तिथं झोपावं लागतंय जाऊन टाउन हॉलला. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो, कावायला लागले ती.